आधी घाबरल्यामुळे
आता सुद्धा सर एखाद्याला काय झालं ना बेडरेस्ट सगळ्यांना चालू होतं.
काय होते बाळा तुला?
एक मिनिट, एक मिनिट.
आता हे होतंय का? काय झालंय? श्वास घ्यायला त्रास होतो. उलटे झाले. किती वेळ झाला? आता याला काय आपण औषध ट्रीटमेंट काय दिली?
त्यांना आपण सर सध्या तरी आपण आता त्यांना कॅल्शियम मल्टीव्हिटॅमिन चालू केलं आहे. उलटीसाठी औषधासाठी चालू आहे आणि सर ज्यांना
बघा आता.
गोळी वगैरे दिला की त्याला?
अशी इथं किती मुलं आहेत? तुला काय बरं होतं आता? दुखतंय? प्रत्येकासाठी
आणि बास बाबा.
काय सगळ्यांना पाय आणि तुला काय होतं आता?
मला द्या नंतर.
झोप येते का? तुला तुला श्वास घेताना त्रास होतो. त्यांना ठेवा एक दिवस, कारण का परत ते घरी गेल्यानंतर परत येणार तर काय बाजू तुम्ही बरोबर तो बरं आहे का आता? कालच्यापेक्षा बरं आहे. आता काय होतंय? तरी झोपून राहायचं जरा. तुला ताई आता काय होतं?
औषध नाही, रात्री डॉक्टर बी नाही ठेवत.
औषध नाही आणि औषधांची वॉरंटी संपायचे औषध असतात त्यांचे साहेब.
आणि दुसरं दुसरं मी यांच्या मालकाला काय सांगायचं सांगतो. दुसरी महत्वाची गोष्ट की ह्यांनी त्या हॉस्पिटलची कमिटमेंट केलेली होती आणि हा शंभर बेडचं आणि त्याच्यामध्ये ऑक्सिजन पण नव्हता.
शंभर बेडेड.
हे पण तुम्ही एक घेतलं पाहिजे. आणि त्या त्यांना एफ आय आर दाखल करण्याशिवाय दुसरा पर्याय नाही. मांडकर साहेब, याच्यावर एफ आय आर दाखल झाला पाहिजे. अनेक कंपन्या रत्नागिरीमध्ये येत आहेत, त्यांना येताना असं ते इंग्रजांसारखं वाटतं, येताना इथं आलं की सगळ्यांनाच आपण खरेदी करू शकतो अशी त्यांची भावना आहे. तर त्याच्यामुळं पोलीस प्रशासन काय आणि जिल्हा प्रशासन काय हे देखील त्यांना कळणं गरजेचं आहे. आपण एवढं लाईटली घेतलं ना, आणि मी मी सीएम साहेबांशी बोलतो, थोडं डी सी एम साहेबांशी बोलतो, मी त्यांना सांगून इथं व्हिजिटला आलेलो आहे, तर मी त्यांना काय करायचं ते ब्रीफ करतो. कारण ह्याच्यानंतर असे प्रसंग वारंवार जर घडायला लागले तर लोकांचा विश्वास प्रशासनावर बसणार नाही. आणि मुलांची, लोकांची मुलं जी आहेत ह्यांच्या मस्तीमुळं त्यांच्या जीविताला कशाला धोका पाहिजे. अभी कमेटी फाइनल करेगी, आपको मेंटेनेंस कब करना है, प्लांट चलाना है, कब चलाना है, आपका ओव्हरलोड भी अभी कब चलाना है, क्या चलाना है, सब.
जिंदाल कंपनीच्या बाबतीमध्ये जो दुर्दैवी प्रकार घडला आणि जिंदालच्या कंपनीमधनं जो वायू बाहेर आला, वायू गळती झाली, त्याच्यामधनं एकोणसत्तर मुलं आणि मुली आज सिव्हिल हॉस्पिटल आणि परकार हॉस्पिटलमध्ये दाखल झालेली आहेत. त्यांची प्रकृती बघण्यासाठी आणि या संपूर्ण परिस्थितीचा आढावा घेण्यासाठी आज मी जिल्हा रुग्णालयामध्ये आलो होतो. सिव्हिल हॉस्पिटलमध्ये सिव्हिल हॉस्पिटल लहान मुलांचा जो वॉर्ड आहे त्याच्यामध्ये बावीस पेशंट ॲडमिट आहेत. नवीन वॉर्डमध्ये तेवीस पेशंट ॲडमिट आहेत. महिला शस्त्रक्रिया विभागामध्ये चौदा मुलं ॲडमिट आहेत. अतिदक्षता विभागामध्ये एक मुलगी ॲडमिट आहे आणि परकार हॉस्पिटलमध्ये आठ मुलं ॲडमिट आहेत. अशी एकूण एकोणसत्तर मुलं म्हणजे अडुसष्ट मुलं आणि एक महिला असे ॲडमिट आहेत. या सगळ्यांची मी आज विचारपूस केली. कालच्यापेक्षा यांची प्रकृती चांगल्या पद्धतीनं सुधारलेली आहे. परंतु आढावा बैठका घेतल्यानंतर तिथल्या स्थानिकांची जी मागणी आहे की हा प्रकार कशामुळे झाला आणि कोणामुळे झाला त्याच्यावर पोलीस केस दाखल केली पाहिजे, त्या सूचना मी प्रशासनाला दिलेल्या आहेत. आजच तहसीलदारांमार्फत ही पोलीस केस दाखल केली जाईल, याची पूर्ण चौकशी केली जाईल. ॲडिशनल कलेक्टरच्या अध्यक्षतेखाली समितीचं गठन आपण आज आपण केलं आहे. त्याच्यामध्ये पर्यावरण, त्याच्यानंतर पोलीस अधिकारी, त्याच्यानंतर तिथले स्थानिक लोकं आणि याचे समन्वयक म्हणून सचिव म्हणून प्रांताधिकारी काम करतील. येत्या आठ दिवसामध्ये याची खरी वस्तुस्थिती काय आहे ती आपल्या सगळ्यांसमोर येईल आणि याच्यामध्ये जे दोषी असतील त्यांच्यावर कडक कारवाई करण्याच्या सूचना मी स्वतः केलेल्या आहेत. जो प्रकार घडला हा अतिशय दुर्दैवी आहे आणि निष्काळजीपणामुळे हा प्रकार घडलेला आहे. कंपनीनं याची दक्षता अगोदरच घेणं अपेक्षित होतं. इथल्या जनतेचं जे म्हणणं आहे ते मी तपासून बघितलं, त्याच्याशी मी देखील लोकप्रतिनिधी म्हणून सहमत आहे, प्रशासन देखील सहमत आहे. सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा की जिंदाल कंपनीनं त्या ठिकाणी हॉस्पिटल उभं करतो म्हणून सांगितलं.
आम्ही सगळ्यांनी त्याच्यावर विश्वास ठेवला आणि आज त्या हॉस्पिटलमध्ये गेल्यानंतर डॉक्टर नाही, ॲम्ब्युलन्स नाही आणि म्हणून सगळे पेशंट आम्हाला सिव्हिल हॉस्पिटलमध्ये आणावे लागले. त्या देखील गोष्टी प्रशासनानं तपासाव्यात, कारण शंभर बेडेड सुसज्ज हॉस्पिटल तयार करतो अशी जिंदाल कंपनीची कमिटमेंट होती, ते ते पूर्ण करू शकलेले नाहीत. त्याच्यामुळं त्यांनी सुरुवातीपासून सांगितलेल्या कमिटमेंट, त्यांनी दिलेली आश्वासनं आणि त्याची परिपूर्तता याचा अहवाल देखील ॲडिशनल कलेक्टरनी तयार करावा या सूचना मी आज दिल्यात. काही ठिकाणी एक्स्ट्रा एक्सके एक्सकेवेशनच्या देखील केसेस दाखल होत्या, जादा उत्खनन केलेल्याच्या केसेस दाखल होत्या, त्या देखील पडताळून बघाव्या, ह्या देखील ग्रामस्थांची जी मागणी आहे त्या देखील आम्ही तपासून बघणार आहोत. त्या रोडवर जे काही अपघात झाले त्या अपघातामध्ये देखील जिंदाल कंपनीनं काही सहकार्य केलं नाही असं ग्रामस्थांचं जे म्हणणं होतं ते देखील तपासायला सांगितलेलं आहे आणि कमिटी आठ दिवसामध्ये त्यांच्या निर्णयाप्रत येईल. आज तर एफ आय आर दाखल करूच, परंतु या समितीच्या माध्यमातून ज्या ज्या काही गोष्टी पुढे येतील त्याच्यावर देखील कडक कारवाई केली जाईल.
असं देखील ग्रामस्थांचं म्हणणं आहे.
कंपनीचा मनमानी कारभार असतो याच्या संदर्भामध्ये मी अनेक वेळा त्या ठिकाणी बैठका घेतलेल्या आहेत, परंतु आज माझं परखड आणि स्पष्ट मत देखील मी सरपंचांशी चर्चा केली. अशा पद्धतीचा प्रसंग घडल्यानंतर कंपनी पाच पन्नास लाखाचं एखादं काम गावामध्ये केल्यासारखं दाखवतं आहे, तिथल्या ग्रामस्थांना विश्वासामध्ये घेते आणि आपल्याला जे काही करायचं ते पुन्हा करायला सुरुवात करते. त्याच्यामुळं तिथल्या ग्रामस्थांनी, तिथल्या लोकप्रतिनिधींनी देखील नक्की कंपनीनं आपल्याला काय दिलेलं आहे, भविष्यामध्ये कंपनी आपल्याला काय देणार आहे आणि सेफ्टीच्या दृष्टीनं कंपनीची उपाययोजना काय असणार आहे या संदर्भातच मी कमिटीचं गठन केलेलं आहे. आणि म्हणून ग्रामस्थांना देखील विनंती केलेली आहे, शॉर्ट टर्म कुठच्या तरी गोष्टीवर विश्वास ठेवण्यापेक्षा तिथे सुसज्ज हॉस्पिटल झालं पाहिजे, त्याला सिव्हिल हॉस्पिटलला ते पर्याय असलं पाहिजे, अशा पद्धतीची ग्रामस्थांची मागणी जी आहे ती सगळ्यांनीच मान्य केलेली आहे आणि त्या पद्धतीनं भविष्यामध्ये आम्ही कार्यवाही करणार आहोत.
कमिटीमध्ये साधारणतः कोण कोण अधिकारी आहेत ते?
कमिटीमध्ये अप्पर जिल्हाधिकारी अध्यक्ष आहेत, प्रादेशिक बंदर अधिकारी आहेत, फॅक्टरी इन्स्पेक्टर आहेत, प्रादेशिक महाराष्ट्र प्रदूषण मंडळाचे अधिकारी सदस्य आहेत, कार्यकारी अभियंता महाराष्ट्र औद्योगिक विकास महामंडळाचे आहेत, डी वाय एस पी आहेत, डी एच ओ आहेत, सिव्हिल सर्जन आहेत आणि मेडिकल कॉलेजचे डीन आहेत आणि उपविभाग विभागीय अधिकारी हे सदस्य आहेत. आणि त्या ग्रामपंचायतीमध्ये बसून जे तीन सदस्य ग्रामस्थांचे प्रतिनिधी म्हणून कमिटीमध्ये देतील ते तीन सदस्य आहेत आणि शालेय समितीचे दोन सदस्य असे अशासकीय दोन पाच सदस्य आहेत. अशांची कमिटी आजच गठीत होईल आणि त्याच्यावर नक्की ठोस उपाययोजना काय करायची यावरती निर्णय घेईल.
तोपर्यंत काय उत्पादन बंद किंवा काही सांगितलंय का?
नाही, हा उत्पादनाचा विषय नाही, उत्पादन त्यांचं वेगळं चालू आहे, हा गॅसचा मेंटेनन्सचा वेगळा प्र प्रकार आहे, तो शंभर टक्के थांबवायला सांगितलेला आहे.
मग तो थांबवायला सांगितलं.
सर, पण एवढा मोठा इन्सिडेन्स घडला, पण म्हणजे फर्स्ट प्रायोरिटी म्हणून कंपनीने पुढाकार घेऊन त्या विद्यार्थ्यांना किंवा मुलांना म्हणजे प्रायमरी स्टेजला बाबा इकडे सिव्हिलला किंवा ह्याला
व्हेकल्स वगैरे
कंपनी
एकही जबाबदारी कंपनीने घेतलेली
सर,
नाही नाही त्याच्यामध्ये
नाही.
ॲम्ब्युलन्स नव्हती का?
हाच हाच रोष कंपनीच्या बाबतीतला आहे ग्रामस्थांचा आणि त्याच्याशी मी सहमत आहे.
दुसरी गोष्ट,
अनेक वेळा जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून कंपनीच्या लोकांशी चर्चा करून ह्या सुविधा उपलब्ध करून देण्याच्या संदर्भामध्ये मी सूचना केलेल्या होत्या. पण त्याचं कारण देखील मी आपल्याला सांगितलं की ग्रामपंचायतीच्या बाबतीमध्ये एक पंधरा वीस लाखाचं काम करून दिल्यानंतर आपण फार मोठे ताजमहल गावामध्ये बांधले अशा पद्धतीच्या आविर्भावामध्ये कंपनी वावरते आणि त्याच्यामध्ये आमचे निष्पाप ग्रामस्थ खुश असतात, त्याचा फायदा कंपनीनं घेतलेला आहे आणि भविष्यामध्ये असा फायदा कंपनीनं घेऊ नये यासाठीच ॲडिशनल कलेक्टरांच्या अध्यक्षतेखाली समितीचं गठन करण्यात आलं.
कंपनीने एवढी तत्परता दाखवली. ॲक्च्युली खरं तर जिंदाल पोर्ट आणि जिंदाल एनर्जी दोन्ही वेगवेगळ्या कंपन्या आहेत. मात्र घटना घडल्यानंतर विथिन अर्ध्या तासामध्ये एनर्जीनंच खुलासा करते की याचा आमच्याशी काही संबंध नाही. मात्र खरं तर कंपनीचं नाव एक जरी, कंपनीचं मालक एकच आहे, मात्र कंपनी ज्या वेळी करताना दाखवताना की पोर्टचं झालंय तुम्ही तिकडे बघून घ्या, पोर्टवाले म्हणतात एनर्जी झालं एनर्जीमध्ये बघून घ्या.
नाही, या संदर्भामध्ये आता मला तर असं वाटतं की त्यांच्या मालकांनी येऊन देखील खुलासा करणं गरजेचं आहे, कारण पंधरा वीस वर्षापूर्वी ही कंपनी सुरू झाली. कंपनी सुरू झाल्यानंतर प्रश्न काही सुटले, काही प्रश्न सुटले नाही अशातला अजिबात भाग नाही. अरे विवेक आणि या ना इकडे, विवेक दादा या ना. प्रश्न कंपनीनं सोडवले नाहीत अशातला अजिबात भाग नाही, काही कंपनीनं प्रश्न नक्की सोडवलेले आहेत, परंतु जीविताशी खेळण्याचा जो प्रकार काल झाला ह्याच्यावर निर्बंध हे असलेच पाहिजेत, सेफ्टी ही असलीच पाहिजे आणि सेफ्टी असल्याशिवाय त्यांनी मेंटेनन्सचं काम सुरू करू नये या मताचा मी आहे. कमिटी योग्य ते निर्णय घेईल आणि कमिटीनं निर्णय घेतल्यानंतर ग्रामस्थांना बरोबर घेऊनच भविष्यामध्ये वाटचाल त्यांनी करावी ही माझी स्पष्ट पद्धतीची पूर्वीपासूनची सूचना होती, आता देखील तीच सूचना आहे.
बाधित मुलांना काय नुकसान भरपाई असा काय विषय?
नाही, कॉम्पेन्सेशन दिलंच पाहिजे ना, काय कंपनी मेहरबानी करत नाही. कंपनीमुळं हे झालेलं आहे, हे निष्पन्न शंभर टक्के झालेलं असल्यामुळं जे बाधित आहेत त्यांना कॉम्पेन्सेशन त्यांनी दिलं पाहिजे हे स्पष्ट त्यांना सांगितलेलं आहे. आणि ते अधिकार देखील ॲडिशनल कलेक्टर आणि आमचे प्रांताधिकारी यांनी तिथल्या सगळ्या प्रमुख लोकांची चर्चा करून ठरवावे या देखील मी सूचना दिलेल्या आहेत. आणि ते नुसतं आता पाच हजार दहा हजार देऊन उपयोगाचं नाही, कारण मी डॉक्टरांकडनं जी माहिती घेतली की याच्यामध्ये काही लाँग टर्म पण परिणाम होऊ शकतात, त्याच्यामुळे त्यांच्या आयुष्याच्या दृष्टीनं चांगल्या पद्धतीचे बेनिफिट्स त्यांना देणं गरजेचं आहे आणि ते कंपनीनं द्यावेत. आणि त्याच्यासाठीच कमिटीमध्ये मेडिकल कॉलेजचे डीन, सी एस आणि डी एच ओना घेतलेलं आहे.
अशा प्रकारची दुर्घटना पुन्हा घडू नये या संदर्भात काही सूचना वगैरे दिल्या?
नाही, अशा प्रकारची दुर्घटना घडू नये यासाठीच समिती गठीत केलेली आहे आणि यासाठीच आजच तहसीलदारांना सूचना केलेल्या आहेत की एफ आय आर दाखल करावा. एफ आय आर ते दाखल करतील, कमिटीचा अहवाल येईल आणि त्याच्यानंतर कारवाई होईल.